तो विचार करत होता, सलोनीच्या येण्याने त्याचं आयुष्यच बदलून गेलं. वर्षभरापूर्वी हे सर्व घडेल याची कल्पनाही केली नव्हती. तो मुलींचा तिरस्कार करत होता आणि आज तो मुलीसाठी मनालीला येऊन बसला आहे. तो बाल्कनीत उभा राहून सलोनीचा विचार करत होता. तेव्हा त्याला सलोनीचा फोन आला. तिचे नाव वाचताच संग्रामने फोन उचलला आणि पटकन म्हणाला, हा सलोनी, काय झालं? ठीक आहेस? त्याला काळजी वाटत होती की रात्रीचे नऊ वाजले होते, ती एवढ्या रात्री फोन का करत होती? कुठे काही अडचण तर नाही? सलोनीने फोनकडे लक्ष देऊन पाहिलं. तिने शरदचा नंबर डायल केला आहे. हा संग्रामसारखा का बोलतोय? मग ती म्हणाली, शरदजी, मी ठीक आहे, तुम्ही ठीक आहात ना? तेव्हा संग्रामच्या लक्षात आले की सलोनीने शरदला फोन केला होता आणि तो संग्राम म्हणून बोलला. स्वतःवर ताबा ठेवत तो म्हणाला, सलोनीजी, मी झोपलो होतो. फोनचा आवाज ऐकून घाबरून उठलो, त्यामुळे माझी जीभ घसरली. वाईट वाटलं असेल तर माफ करा. अरे नाही नाही, ठीक आहे. मला तर वाटले तुमचा फोन दुसरा कोणीतरी उचलला आहे. ते मी हे सांगण्यासाठी फोन केला होता, माझ्या परीक्षा संपल्या आहेत, मी उद्याच परत येते. आधी मला परवा यायचे होते, पण मी इथे सर्व काही कव्हर केले आणि मी परत येण्याचा विचार केला. आंटी एव्हाना आराम करत असतील, म्हणूनच मी तुम्हाला फोन केला. मी दुपारी पोहोचेन, तुम्ही यायला घ्यायला येऊ शकता का? किंवा राजूला पाठवा, सलोनी बोलली. काही हरकत नाही, मला फ्लाईटची वेळ कळवा, मी येईल, शरद बोलला. फोन ठेवल्यावर संग्रामच्या मनात एक हलकासा धक्का जाणवला की तिने शरदला मदतीसाठी फोन केला होता. माझ्याऐवजी शरदलाच निवडायचे असे तिने ठरवले आहे का? काही हरकत नाही सलोनी, जर तुला शरद हवा असेल तर मी कायमस्वरूपी स्वतःला मारून टाकीन आणि तुझ्यासोबत शरद म्हणून जगेन. फोन ऑफ केल्यानंतर सलोनीला वाटायला लागलं की खरंच तिला भास झाला आहे का शरद संग्रामसारखा तिच्याशी बोलत होता? नाही, कुठे शरद आणि कुठे संग्राम? नाही, माझं डोकं खराब झालं आहे. मी संग्रामबद्दल अधिक विचार करू लागले आहे, म्हणूनच हे सर्व होत आहे. त्यामुळेच मी इथून लवकर निघून जाण्याचा विचार केला आहे. त्यामुळेच शरदचा आवाज मला त्याच्यासारखा वाटत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी तिने तिचा फ्लाईट नंबर शरदला पाठवला आणि मग आंटी आणि काकांचे आभार मानले. सुहास तिला घ्यायला आला. तो आणि मीना तिला एअरपोर्टवर सोडायला गेले. सलोनी, मम्मीला सांग की मला काही काम आहे, ते झाले की मी येईन. मी करत असलेला पार्ट टाईम जॉब दोन महिन्यात पूर्ण होईल, त्यानंतर मी येईन. खरं तर त्याला इथे राहून संग्राम आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल जाणून घ्यायचं होतं. काही नाही, आरामात राहा, मी सांगेल, सलोनी बोलली. त्यानंतर त्याने तिला विमानतळावर सोडले. मीनाच्या आईवडिलांनाही सुहास आवडू लागला होता.
तिथून त्याने मीनाच्या घरी मीनाला सोडले. सलोनी दोन तासात मनाली एअरपोर्टवर पोहोचली. बाहेर येऊन तिने आजूबाजूला पाहिले तर तिला समोर शरद दिसला. हात हलवत तिने हाक मारली. शरद तिच्या जवळ गेला आणि तिचे सामान घेतलं. तिने त्याला होकार देऊन नमस्कार केला आणि म्हणाली, शरदजी कसे आहात? मी ठीक आहे. तुमचे पेपर कसे गेले? चांगले गेले आहेत. तुम्ही परीक्षा दिली हे चांगलं केलं. आता भविष्यात काहीतरी करू शकाल, नाहीतर दोन वर्षाची मेहनत व्यर्थ गेली असती. संग्राम जाणून बुजून हे बोलला, कारण सलोनीच्या मनात त्याच्याबद्दल आणि संग्रामबद्दल शंका नको यायला. हम्म सलोनी डोळे मिटून बसली होती, कारण ती आता खरंच शरदची तुलना संग्रामसोबत करत होती की शरद जे बोलत आहे आणि संग्राम हे बोलला होता. शरदला वाटलं तिला झोप लागली, त्यामुळे तो गप्प झाला. सलोनी खरंच झोप लागली होती. ते घरी पोचल्यावर शरदने तिला उठवले आणि ती खाली उतरून आत आली. आज रविवार होता, त्यामुळे आंटी घरीच होत्या आणि सलोनीला पाहून त्यांना खूप आनंद झाला. बघा, माझ्या सुहासपेक्षा माझी सलोनी चांगली आहे. कालच पेपर संपले आणि आज ती इथे आली आणि एक तो आहे की आलाही नाही. मॅडम बोलल्या, आंटीजी, सुहास सांगत होता की त्याला त्याचा पार्ट टाईम जॉबचा टाईम पूर्ण करायचा आहे. अजून दोन महिने बाकी आहेत, त्यानंतर तो तुमच्याकडे येईल. सलोनी म्हणाली, मला माहीत आहे की त्याने तुला हे सांगून पाठवलं असेल आणि तू त्याच्या बोलण्यात आली. मॅडम म्हणाल्या, नाही आंटीजी, तो जे बोलत होता ते खरे होते. ठीक आहे, मला भूक लागली आहे, मला काही खायला मिळेल का? तिने मौलीला विचारले आणि तिच्या मागे किचनमध्ये गेली आणि ती भांडी उल उलटी करून जेवण शोधू लागली. ठीक आहे आंटी, मी जातो, मला कंपनीत जायचे आहे. सलोनीचे सामान तिच्या खोलीत ठेवून शरद आल्यावर परत आल्यावर शरद म्हणाला, बेटा, काही का काही वेळा जेवण करायचं होतं, जेवल्यावरच गेला असता. आंटी, मी जेवण केले आहे, नाहीतर थांबलो असतो, असे म्हणत तो निघून गेला. त्याला जाताना पाहून सलोनी धावत आली आणि म्हणाली, thank you Sharadji, तुमचे काम माझ्यामुळे थांबले. यात थँक्यूला काय अर्थ आहे? फ्रेंडच फ्रेंडच्या कामी येणार नाही तर कोण कोण येणार? शरद म्हणाला. ठीक आहे, पुन्हा नाही बोलणार, असे म्हणत सलोनी त्याला दारात सोडून आली. आयुष्य पुन्हा रुळावर आले होते. दररोज उठणे, तयार होणे, नाश्ता करणे आणि शाळेत जाणे आणि मग शाळेतून घरी येणे, आंटींशी बोलणे, मग बाल्कनीत बसून शाळेची कामं करणं आणि झोपणे, बस हाच सलोनीचा दिनक्रम झाला होता. तिला श्वास घ्यायलाही वेळ नव्हता. दिवस तर नि दिवस तर निघून जायचा, पण रात्री तिला अनेकदा संग्रामची आठवण यायची. त्याचे बोलणे, त्याचा राग, त्याचं प्रेम, सगळं काही आठवायचं. कधी तिला संग्रामकडं परत जावं वाटायचं तर कधी नको वाटायचं. त्यानंतर संग्रामचाही फोन आला नव्हता. ती रोज विचार करते की ती फोन करेल, पण मग त्याने कुठे पण मग त्याने तरी कुठे केलं आहे असा विचार करून ती पण करत नाही. बस आधी कोण आधी कोण यात वय निघून जात होतं. इथे संग्राम म्हणजे शरदचे रोजचे काम कंपनीत जायचे होते. तो दिवसभर कंपनीत काबाड कष्ट करत असे. त्याचा ब्रँड खूप प्रसिद्ध झाला होता. प्रसिद्धीमुळे कामही वाढले होते. मग संग्रामने मनालीतच दुसरी कंपनी उघडली. येथे कामगारांची कमतरता नव्हती. दोन कंपन्या सांभाळणे कठीण होतं, पण एकावर जास्त ओझं होतं. आता थोडा आराम मिळाला होता. तो दिवसभरात कितीही व्यस्त असला तरी रात्री बाल्कनीत बसून सलोनीला बघायला विसरत नव्हता. सलोनीला पाहून तो सगळा थकवा विसरायचा. तो बसून तिच्याकडे बघत होता तेव्हा सीडने फोन केला. हॅलो सीड, काय बातमी आहे? यार मी खूप शोधलं पण तुझ्या आईचा आणि भावाचा काही पत्ता लागला नाही. हर्षसोबत अनेक जुन्या नोकरांच्या घरी गेलो पण कोणालाच काही माहीत नाही. सगळे म्हणतात त्या खूप चांगल्या होत्या, याशिवाय कोणी काही बोलत नाही. हो ना हर्ष, सीड म्हणाला. हो भाई, कोणालाच काही माहीत नाही. मला आई आणि छोटूला भेटायचे होते, पण कदाचित त्यांना भेटणे माझ्या नशिबात लिहिले नाही. हर्षने सीडकडून फोन घेतला आणि संग्रामला बोलला, मला माहीत होतं एवढेच दिवस झाले आहेत, कसे भेटणार. ठीक आहे, तू ये परत, खूप काम वाढलं आहे, संग्राम म्हणाला. ओके म्हणत सीडने फोन बंद केला. अहमदाबाद. हर्षने सीडची मदत केली, पण तो त्याला फक्त त्या नोकरांकडे घेऊन गेला जे याला ओळखत होते आणि त्यांनी तेच सांगितले जे याने शिकवले होते. सीड निघून गेल्यावर तो नोकराकडे गेला आणि नोकराने त्याला एक स्लिप दिली. ती पाहताच त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तो पटकन गाडी घेऊन निघून गेला. पण कोणीतरी त्याचा पाठलाग करत आहे हे त्याला माहीत नव्हते. तो सीड होता. सीडचा आधीच हर्षवर विश्वास नव्हता. तो मनात म्हणाला, बाप जसा बेटा, म्हणजे मुलगा वडिलांसारखा असणार, जास्त नाही तर थोडा तरी, असा विचार करून तो हर्षवर लक्ष ठेवून होता. त्याने मुद्दाम या नाटकासाठी संग्रामला फोन केला होता, कारण हर्षला वाटेल की त्याने केस सोडली आहे. हर्ष जुन्या शहराच्या दिशेने निघाला होता. सीडला धक्काच बसला, कारण हर्षने त्याच्या घरासमोर थांबून बेल वाजवली आणि दार उघडल्यावर आत गेला. सीडला त्याच्या घराचा प्रत्येक कोपरा माहीत होता. तो गाडीतून बाहेर आला, भिंतीला लागून सरकला आणि लिव्हिंग रूमच्या खिडकीजवळ जाऊन उभा राहिला. आत हर्ष सीडच्या वडिलांशी बोलत होता. तू इथे काय करायला आला आहेस? ऐकलं आहे तुझ्या वडिलांना तुरुंगात टाकण्यात आलं आहे. शेवटी त्यांना त्यांच्या कृत्याची शिक्षा झाली आहे, सीडचे पप्पा बोलले. अंकल, मला तुम्हाला एक गोष्ट विचारायची आहे. संग्राम भैयाच्या आईशी तुमचा काय संबंध होता? खरं तर मी भाईच्या सांगण्यावरून आईचा शोध घेतोय. या संदर्भात एका जुन्या नोकराकडून मला तुमच्याबद्दल सांगितले आहे. माझे वडील भांडताना अनेकदा तुमचे नाव घेत होते. का? हर्षने खूप आदर दाखवत विचारले. सीडचे तर भानच हरपले. त्याच्या पायाखालची जमीनच सरकली. तो भिंतीचा आधार घेत उभा होता, नाहीतर तो खाली पडला असता. माझे वडील आणि संग्रामची आई, हे काय कोडे आहे?
तो अधिक लक्षपूर्वक ऐकू लागला. संग्रामचे वडील माझे मित्र होते, हे तुलाच काय कोणालाही माहीत नाही. त्यांच्या मृत्यूच्या वेळी त्यांनी माझ्याकडून वचन घेतले होते की मी त्यांच्यानंतर वहिनी आणि त्यांच्या मुलांची काळजी घेईन. मी त्यांना सर्वतोपरी मदत करीन. पण त्यानंतर मीही माझी पत्नी मुलांमध्ये व्यस्त झालो. मला खूप दिवसांनी वहिनीचे ल तुझ्या वडिलांसोबत लग्न झाल्याची माहिती मिळाली. तेव्हा मी त्यांना भेटायला गेलो. तेव्हा त्यांनी सांगितले की त्या तुझ्या वडिलांच्या त्रासाला कंटाळल्या आहेत. त्यांनी एक बायको अजून केलेली आहे. त्या म्हणत होत्या की ते त्यांना आणि त्यांच्या मुलांना मारतील आणि हेही की त्यांना तिथून दूर निघून जायचे होते. म्हणून मी त्यांना तिथून बाहेर काढण्यासाठी मदत केली. स्टेशनवर सोडले, तिथून त्यांनी मला माघारी पाठवलं, कारण माझ्यावर कोणी संशय घेऊ नये. पण कदाचित तुझ्या वडिलांना कोणीतरी सांगितले की ती कोणाबरोबर तरी पळून गेली, त्याच्या वडिलांनी सांगितले. हे सर्व ऐकून सीडला जरा हायसे वाटले. त्याने चुकीचा विचार केला होता. संग्रामच्या आईला मदत केल्यामुळे त्याला त्याच्या वडिलांचा अभिमान वाटत होता. आता तो आपल्या मित्राला अभिमानाने सांगू शकेल की त्याच्या वडिलांनीच त्याच्या आईला त्या नरकातून सुटण्यास मदत केली होती. तो एकटाच खुश होत होता. तो आपल्या जागेवरून बाहेर आला आणि लगेचच दारावरची बेल वाजवली. त्याला वाटले की आधीसारखे त्याचे वडीलच दार उघडतील, म्हणून दार उघडताच त्याने डोळे मिटले आणि त्यांना मिठी मारली. अरे मालक, तुम्ही काय करताय? त्यांचा नोकर रामू बोलला. मग त्याला कळले हे काय झाले, पण त्याने विषय बदलला आणि म्हणाला, कसे आहात काका? मी तुम्हाला जादूची झप्पी देत होतो. तो हसत म्हणाला. रामू हसत हात गेला. तोही लिव्हिंग रूमकडे निघाला. त्याला पाहून हर्ष हादरला. अरे भाई तू? हर्ष तू इथे? तू कसं काय आलास? आणि सांग, संग्राम ठीक आहे? त्याने हर्षला त्याच्या वडिलांपासून लपवत डोळा मारला. हो भाई, मी ठीक आहे. आज तुला घराची आठवण कशी झाली? त्याला पाहताच त्याच्या पप्पांनी विचारले. तो वडिलांच्या पाया पडला. खूप बिझी होतो पप्पा, थोडा मोकळा वेळ मिळाला म्हणून आलो. तो बोलला. तू आलास का? ये बेटा, इकडे ये. यांचे तर काम आहे, येताच सुरू होतात. मग तो कोणत्या अवस्थेत आला आहे, त्याने काही खाल्ले असेल की नाही याचा विचार कधीच करत नाही. त्याची आई आतून येत म्हणाली, अरे ही काय बोलतेस? मी काय त्याला गोळ्या घातल्या आहेत का? एवढेच विचारले की तो आज कसं काय आला? पप्पा म्हणाले. त्यांचे प्रेम पाहून हर्षला त्याचा काळ आठवत होता. हे वातावरण त्याच्या घरात कधीच नव्हते. अशी प्रेमळ भांडणे त्याने कधीच पाहिले नाहीत. हर्ष, तू पण जेवण करून जा, सीडने हर्षला सांगताच हर्ष थांबला. जेवण करून तो निघू लागला तेव्हा सीड त्याला बाहेर सोडायला आला. बाहेर येताच तो म्हणाला, हर्ष, हे सर्व काय आहे? तू माझ्याशी खोटं का बोललास? तुला काही कळलं आहे? तू मला का नाही सांगितलंस? भाई, माझ्या मनात काही चुकीचं नव्हतं. मला नोकराकडून कळले होते की भांडण करताना माझे वडील संग्रामच्या आईला अनेकदा तुझ्या वडिलांचे नाव घेऊन शिवीगाळ करायचे आणि त्यांचे एकमेकांशी वाईट संबंध असल्याचे सांगत. मला नव्हतं वाटत की असं काही खरंच असेल आणि तुला दुःख होईल, म्हणून मी एकटाच आलोय, हर्ष म्हणाला.
तुला आता काय कळलं मग? त्यांच्यात काहीही चुकीचे नाते नव्हते. ते फक्त आईला पप्पांपासून दूर जाण्यासाठी मदत करत होते, हर्ष म्हणाला. मग तो निघून गेला. सीड आत आला. मग आई निघून गेल्यावर सीडने पप्पांना विचारले, पप्पा, संग्रामची आई कुठे गेली आहे हे तुम्हाला माहीत नाही का? नाही बेटा, मी त्यांना स्टेशनवर सोडले होते. तिथून ते कुठे गेले त्यानंतर त्यांचा फोनही नाही आला. मी त्यांना शोधण्याचा प्रयत्नही केला नाही, कारण त्याच्या वडिलांनी आमचे अवैध संबंध असल्याचे सांगून माझी बदनामी केली होती. लोकांनी आम्हाला त्रासही देण्यास सुरुवात केली होती. हे तुझ्या आईचे प्रेम आहे, जिने कधीही विश्वास सोडला नाही. आम्ही जुने घर सोडून इथे आलो. संग्रामचे वडीलही तिथून आणखी पॉश एरियामध्ये राहायला गेले, त्याच्या पप्पांनी सांगितले. सुहास संग्रामला शोधत शहरभर फिरत होता. तो कुठेच सापडत नव्हता. तेव्हा तो त्याच्या कंपनीत पोचला. मात्र संग्राम तिथेही सापडला नाही. त्याला ओम तिथे भेटला. सुहासने त्याला विचारले, सर, मी संग्रामजींना भेटू शकतो का? सॉरी, ते इथे नाहीत. ते कुठे गेले हे मलाही माहीत नाही. तुम्ही कोण आहे आणि तुमचं काम काय होतं? ओमने विचारलं. काही नाही, फक्त मित्र आहे म्हणून भेटायला आलो होतो, असे म्हणत सुहास परत आला. त्याला खूप काही सांगायचं होतं आणि ऐकायचं होतं, मात्र तो सापडला नाही. म्हणाली. सलोनी नेहमीप्रमाणे शाळेतून परतली तेव्हा तिला शरद घरी दिसला. अरे तुम्ही? मी आंटींना भेटायला आलो होतो, भेटलो, आता परत जात आहे. तुम्ही माझ्यासोबत कधी बसत नाही, तुम्ही कधी बोलल्या नाही, तो फ्लर्ट करत म्हणाला. मग तो तिच्या मागे मागे तिच्या खोलीत गेला. त्यालाही कळले नाही. तुमची खोली खूप सुंदर आहे, सलोनीने आश्चर्याने मागे वळून पाहिले. तो तिच्या खोलीत आला आहे हे तिलाही माहीत नव्हते. सलोनी त्याला म्हणाली, चला आपण लिव्हिंग रूममध्ये बसू. मला तुम्हाला काही सांगायचे आहे. खरं तर मी तुम्हाला पसंत करतोय. तुम्ही खूप सुंदर आहे. तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं त्या क्षणी मी तुमच्या प्रेमात पडलो, शरद म्हणाला. सलोनीला समजत नव्हते काय बोलावे. तिला शरदची मैत्री गमवायची नव्हती, पण त्याचं प्रेमही स्वीकारायचं नव्हतं. या परिस्थितीत तिला सुहासची आठवण झाली होती. तिला वाटले की समजवल्यावर सुहास समजला होता, यालाही समजेल. ती म्हणाली, शरदजी प्लीज असे बोलू नका. मी तुमचा आदर करते. तुम्ही माझे चांगले मित्र आहात. मी तुम्हाला सांगितले आहे की मी विवाहित आहे, म्हणून माझ्याशी अशा गोष्टी बोलू नका. तुमच्या बोलण्यातून स्पष्ट होते की तुम्ही मला नापसंत करत नाही. मी खूप आनंदी आहे. तो नवरा जो तुम्हाला एक वर्ष भेटायला आला नाही आणि ज्याने तुम्हाला कधी मान दिला नाही, त्याच्यासाठी तुम्ही स्वतःला का उद्ध्वस्त करत आहे? शरद तिला उस उस्कवण्यासाठी बोलला. हे बघा शरदजी, प्रश्न आवडीनिवडीचा नाही. तुम्ही एक मित्र आहात आणि मी तुम्हाला एक मित्र म्हणून पसंत करते. मी फक्त माझ्या पतीवर प्रेम करते. ते जसे असतील तसे माझे पती आहेत आणि मी त्यांच्या प्रेमाची वाट पाहिल. आणि मला माहीत आहे की ते माझ्यावर प्रेम करतात, पण माहीत नाही का ते माझ्यापासून दूर दूर राहतात. सलोनी म्हणाली, कोणास ठाऊक, तो पण तुमच्यावर प्रेम करत असेल, पण तुम्हाला ते माहीत नाही. शरद बेध्यानात बोलला. स्वतःला संग्राम समजत तो बोलला. तो शरद आहे हे तोच विसरला.
काही बोलला तुम्ही? सलोनी ही संग्रामच्या विचारात हरवली होती, त्यामुळे तिने शरदचे ऐकलेच नाही. नाही, ठीक आहे, मी निघतो असे म्हणत शरद निघून गेला. शरद त्याच्या खोलीत आल्यावर ओमचा फोन आला. शरदने फोन उचलला. हॅलो ओम, काय काम आहे? सर, तो सुहास आला होता. तो म्हणत होता की त्याला तुम्हाला भेटायचे आहे. मी त्याला सांगितले की मला माहीत नाही तुम्ही कुठे आहात. ओमने सांगितले. हम्म, चल मी बोलेल, बाकी सर्व ठीक आहे ना? काही वेळ त्याच्याशी बोलल्यानंतर शरदने फोन बंद केला. तो पुन्हा सलोनीचा विचार करू लागला. त्याने सलोनीला स्पष्ट सांगितले होते त्याचे तिच्यावर प्रेम आहे, मग ती माझ्या प्रेमाची वाट पाहते असे का बोलली का? तो विचार करत असताना त्याचा फोन पुन्हा वाजू लागला. यावेळी सीडचा कॉल होता. त्याने तो उचलला. हॅलो, कधी येतोय? मी उद्या येईन, पण आता मी हे सांगण्यासाठी फोन केला आहे, तुझ्या आईबद्दल अजून एक कडी मिळाली आहे. तुला माहीत आहे, त्या नोकराने हर्षला सांगितले होते की माझ्या वडिलांचे तुझ्या आईशी काही नाते होते, त्यामुळे तुझे सावत्र वडील माझ्या वडिलांचे नाव घेऊन तुझ्या आईशी अनेकदा भांडत असत. मला हर्षचा संशय आला म्हणून मी गुपचूप त्याच्या मागे गेलो आणि माझ्या घरी पोचलो. मग मी ते जे काही बोलले ते ऐकले. ठीक आहे, आता ही डिटेक्टिव्ह नॉवेल वाचणे थांबव आणि पुढे काय कळले ते मला सांग. संग्रामने चिडून विचारले. यार, स्टोरी पूर्ण सांगून तर दे, मला व्यत्यय आणू नकोस. होय, मी ते काय बोलत होते ते ऐकले आणि मग मी माझ्या वडिलांनाही विचारले. ते सांगत होते की ते तुझ्या वडिलांचे मित्र होते आणि त्यांनी वचन दिले होते की ते तुझ्या आईची आणि तुमच्या दोघांची काळजी घेतील. त्यामुळे ती तुझ्या आईची विचारपूस करायला जायची. तुझ्या सावत्र वडिलांना हे आवडत नव्हते आणि त्यांनी या दोघांची बदनामी केली. पप्पांनी जाणे बंद केले, पण तुझ्या सावत्र वडिलांनी तुझ्या आईला इतका त्रास दिला की तिला तिथून पळून जावेसे वाटले. त्यांनी माझ्या वडिलांना फोन केल्यावर त्यांनी त्यांना स्टेशनवर सोडले. मग ते परत आले. ते कुठे गेले हे त्यांनाही माहीत नाही. सीड म्हणाला. म्हणजे आपण पुन्हा संकट संकटात अडकलो आहोत. आता आपण हे प्रकरण देवावर सोडूया. त्यांना भेटवायचे असेल तर भेटवतील. चल ये तू, आपण बसून बोलूया मग, असे म्हणत त्याने फोन बंद केला. तो बाल्कनीत आला. सलोनी बाल्कनीत बसून काम करत होती. तिचे शरदकडे अजिबात लक्ष नव्हते. ती शरदला पाहणार नाही हे शरदला माहीत होते, पण ती संग्रामवर प्रेम करते याचा त्याला आनंद होता. त्याला त्याची आई सापडली नाही याचे दुःख तर होतेच, पण सलोनी त्याच्यावर प्रेम करते याचाही आनंद होता. नेहमीप्रमाणे तो बाल्कनीत बसून सलोनीकडे पाहत राहिला. सलोनी काम करत असताना तिला कुणीतरी आपल्याकडे बघत असल्याचं जाणवलं. मग तिची नजर समोर बाल्कनीत असलेल्या शरदवर पडली. शरद हसला आणि आपलं काम करू लागला. सलोनीही आपले काम सुरू करू लागली.
दुसऱ्या दिवशी सकाळी सलोनी शाळेत गेली. ती नेहमीप्रमाणे काम करत होती, पण आज तिचे मन लागत नव्हते. तिला मधून मधून संग्रामची आठवण येत होती. तिला समजत नव्हते की असे का होत आहे. मॅडमने तिला काही काम करताना पाहिले. त्या काहीतरी बोलत होत्या आणि ही काहीतरीच करत होती. म्हणून मॅडमने विचारले, काय झालं आहे बेटा, आज तुझं लक्ष कुठे आहे? तुला बरं वाटत नाही का? हो आंटीजी, माझी तब्येत तर ठीक आहे. खरं तर मी तिथे संग्रामजींना भेटली होती. आज मला त्यांची खूप आठवण येते, का कळत नाही. मला काही करावेसेच वाटत नाही. सलोनी म्हणाली. तिथे तुमच्यात काही भांडणं झालती का? तू परेशान दिसतेस. नाही आंटीजी, काही भांडण तर झाले नाही. ते जात असताना सुहासने त्यांना मला सोबत घेऊन जाण्यास सांगितले होते, पण ते म्हणाले मला विचार जाय मला जायचंय की नाही. तर मी बोलले होते की ज्या दिवशी मला त्यांच्यावर विश्वास बसेल तेव्हा मी येईल. त्यावेळी मी त्यांच्या डोळ्यात माझ्यावरचे जे प्रेम पाहिले होते तेच आता पुन्हा पुन्हा आठवत आहे. सलोनीने आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या. बेटा, तुला सगळं ठीक वाटत असेल तर त्याला तू इथे बोलाव. एकदा बस आणि प्रकरण मिटव. जर तू ज्या प्रेमाची वाट पाहत होती ते तुला मिळाले असेल तर तू आता त्याच्यापासून दूर राहू नकोस. का तू स्वतःला आणि त्याला सजा देत आहेस? मॅडमनी समजावलं. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.